नमस्कार, तुम्ही बघत आहात प्रखर न्यूज. बातमी आहे सदाभाऊ खोत यांनी केलेल्या वादग्रस्त वक्तव्याच्या निषेधार्थ झालेल्या आंदोलनाची. बागलाण तालुक्यातल्या ताराबाद येथे माजी मंत्री व आमदार सदाभाऊ खोत यांच्या वादग्रस्त वक्तव्याच्या निषेधार्थ गोरक्षकांनी ताराबादमध्ये एक जोरदार आंदोलन केलं. 20 ऑगस्ट रोजी सतमाणे येथल्या कार्यक्रमात खोत यांनी गोरक्षकांविषयी केलेल्या वक्तव्यामुळे भावना दुखवल्याचा आरोप करत गोरक्षकांनी 21 ऑगस्ट रोजी बागलाण तालुक्यातल्या ताराबाद येथे निदर्शनं केली. आंदोलकांनी विंचूर प्रकाशा राज्य महामार्ग रस्त्यावर रस्ता रोको आंदोलन करत घोषणाबाजी केली आणि खोत यांच्यावरती FIR दाखल करण्याची मागणी केली. जायखेडा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर काळे यांना निवेदन देण्यात आले असून गोरक्षकांनी खोत यांनी केलेल्या वक्तव्याला हिंदू विरोधी व अपमानास्पद ठरवलं आहे. प्रखर न्यूजसाठी भगवान पवार, पिंपळदर.
नेता म्हणून घेणारा सदाभाऊ खोत, ज्याने काल एक गरळ ओकली की गोरक्षक त्यांचा हा एक धंदा आहे गोरक्षकांचा.
हा सध्या
या सदाभाऊने याच्याच्याने एक सीट निवडलं गेलं नाही आणि तो काल गोरक्षकांविषयी जी बरळ ओकला त्यास तो सर्व हिंदू बांधव व सर्व गोरक्षकांच्या भावना दुखावल्या गेल्या आहेत. सदाभाऊ खोतला माझं हे सांगणं आहे, लाव तुझ्यात जो दम असेल तो तू लाव. आम्ही श्रीकृष्ण भगवंताचे पाईक आहोत. ज्या श्रीकृष्ण भगवंतांनी पाची पांडवांना काही होऊ दिलं नाही आणि 100 कौरव पूर्ण संपवून दिले, त्यास तो सर्व गोरक्षक व आमचे सर्व हिंदू बांधव सदाभाऊच्या खोतच्या वक्तव्यावर खूप नाराज आहेत. BJP सरकारने याची लवकर हकालपट्टी करावी, नाहीतर हा तुम्हालाही घेऊन मरेल. हे असं मी सगळ्या गावकरी हिंदू भावनांच्या वतीने व आमच्या गोरक्षकांच्या वतीने, प्राणीन फाउंडेशनच्या वतीने सदाभाऊ खोत यांच्याविषयी एक वक्तव्य जे त्याने केलं, घडी घडी 2-3 वेळा बोलला तो की गोरक्षक धंदा करतायत. त्याला मी पुन्हा पुन्हा सांगू इच्छितो, जे भडवे जे गोरक्षक असतील काही भडवे, तू त्यांच्यावर गुन्हा दाखल कर. तुझ्यामुळे चांगल्या गोरक्षकांवर बदनामीचा ठपका लावू नको आणि आम्ही ते कदापि सहन करणार नाही.